सर, नमो रोजगाराची उद्यापासून पहिली तयारी या ठिकाणी नेमकं कसा असणार, युवकांना हाती
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली वडेला ग्राउंड जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. पूर्ण तयारी जी आहे ही जिल्ह्यातून या ठिकाणी होते. सगळे म्हणजे या सगळे त्याच्या मागे लागलेले आहेत आणि जास्तीत जास्त युवक जे आहेत ते त्या ठिकाणी येतील, त्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल अशी तयारी जी आहे ती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं उद्या जे आहे ते रेकॉर्ड ब्रेक रोजगार जे आहे ते तिथल्या तिथे ऑन the spot हे दिले जातील.
सर, आव्हाडांनी
आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्या युवकांना, सगळ्या बेरोजगारांना की आपण जे आहे पूर्ण जिल्ह्यातून जे आहे ते मोढेरा ग्राउंडवरती त्या ठिकाणी यावं आणि आपल्याला काय काय संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी आपण घ्यावा.
सर आरोप केलेला आहे जितेंद्र आव्हाडांनी, Shashan Aaplya Dari लोक झाली भिकारी आणि हा रोजगार मेळावा नसून शिकाऊ माफिया लोकांना भेटतात, त्यांना रोजगार मिळतो असं.
अरे Shashan Aaplya Dari ह्या कार्यक्रमाच्या माध्यमाने जे आहे ते आत्तापर्यंत करोडो लोकांना जो आहे हा शासनाचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. अगोदर जे आहे तुम्ही अडीच वर्ष जेव्हा सत्ता होती तेव्हा स्वतः तर घरी बसले, लोकांना पण घरी बसवलं आणि त्या वेळेमध्ये काहीच केलं नाही. आत्ता गेल्या दोन वर्षामध्ये जे आहे हे लोकांपर्यंत जाण्याचं काम शासन करते. शासन लोकांपर्यंत जाते, शासन बेनिफिशरीज शोधतंय. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली आहे? जे बेनिफिशरीज आहेत, मला वाटतं तुम्ही देखील ज्या बेनिफिशरीजचं टेस्टिमोनियल जे आहे ते त्या ठिकाणी दाखवताय टीव्हीवरती, कोणाला कुठला कुठला लाभ झाला. अगोदर लोकांना कलेक्टर, कमिशनर, प्रांत, तहसीलदार त्यांच्या खेटा मारायला लागायच्या, तरी पण लोकांची कामं होत नव्हती. आज शासन स्वतः बेनिफिशरीज शोधतंय. तर आता यांच्याकडे बोलायला काही राहिलेलं नाहीये विरोधकांना. रोज काही ना काहीतरी टीका करत राहायचं. पण मला वाटतं सामान्य जनता जी आहे ती महाराष्ट्राची या ठिकाणी पाहते, त्यांना त्याचा लाभ जो आहे शासनाचा त्या ठिकाणी होतोय मोठ्या प्रमाणामध्ये. कालही आपण कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Shashan Aaplya Dari याच्या माध्यमाने लोकांना लाभ त्या ठिकाणी दिला, लोकांना त्याचा फायदा होतोय आणि चांगले निर्णय सरकार या ठिकाणी घेते. आणि उद्या रोजगार मेळावा आहे, रोजगार मेळाव्यामध्ये पण काही जे बेरोजगार असतील विरोधकांमध्ये त्यांनी पण त्या ठिकाणी यावं, त्यांना पण रोजगार या ठिकाणी देण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करू.
Sir, Amit Shah Amit Shah
sir Rahul sir Rahul गांधींची
Amit Shah आणि मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती.
महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत आहेत आणि त्याचबरोबर ते वर्षा बंगल्यावरती देखील येणार आहेत. जागा वाटपाच्या संदर्भात ती काही चर्चा होणार अशी माहिती मिळते.
मी एक छोटा कार्यकर्ता आहे, निर्णय जो आहे तो सगळे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी घेतील. काय चर्चा वगैरे होईल ते आपल्याला कळेल.
सर, राष्ट्रवादी अजितदादांना चार जागा तर शिवसेना सात जागा देण्याची तयारी भाजपकडनं सुरू आहे असं देखील आता संकेत समोर आलेले आहेत.
कोणी सांगितलं? कोणी सांगितलं तुम्हाला?
असं संकेत समोर आलेले आहेत की भाजप
कोणी सांगितलं? अरे कोणी सांगितलं? अरे
भाजपकडनंच कळलं ते असं.
अरे नाव तरी सांगा ना, मग मी त्याच्यावरती उत्तर देतो. अरे उगाचच कशाला या सगळ्या गोष्टी. मला वाटतं सगळे ज्येष्ठ नेते जे आहेत त्या ठिकाणी आणि वरिष्ठ नेते त्या ठिकाणी बसतील. काही दिवसाचा कालावधी आहे, या सगळ्या पिक्चर जो आहे तो तुम्हाला क्लिअर होईल, कोण किती जागा लढतंय, कोण कुठून लढतंय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थोडासा पेशन्स ठेवा, सगळ्यांना माहिती पडेल की कोण किती आणि कशा जागा लढणार आहेत. आणि एक मी सांगतो तुम्हाला, देशात नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे जो चारशे पारचा आकडा म्हणजे आपकी बार चारसो पार, हे शंभर टक्के जे आहे ते आपकी बार चारसो पार जे आहे हे एन डी एचं सरकार जे आहे ते त्या ठिकाणी सीट्स जे आहे त्या ठिकाणी निवडून येतील. आणि महाराष्ट्रामध्ये देखील या तिन्ही पक्षांनी मिळून जे आहे एन डी एच्या या महाराष्ट्रामध्ये फॉर्टी फाय पार जे आहे म्हणजे आपकी बार पैतालीस पार हा आकडा जे आहे तो त्या ठिकाणी पार होईल. आणि पुन्हा एकदा जे आहे या देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार या ठिकाणी येईल आणि चांगली कामं जी चालू आहेत आता ती पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी चालू राहील.
ठाण्यात श्रीकांत ठाण्यात नरेश म्हस्के असतील, त्याच्यानंतर रवींद्र फाटक यांची देखील नावं येतात. भाजप देखील उत्सुक आहे.
अरे बघा, प्रत्येक कार्यकर्ता जो आहे पार्टीचा तो आग्रही असतो की बाबा इकडची जागा मला मिळाली पाहिजे, तिकडची जागा मला मिळाली पाहिजे. त्याच्या हिशोबाने सगळ्यांचा पण निर्णय जो आहे तो वरिष्ठ पातळीवरती त्या ठिकाणी होत असतो. आणि जो निर्णय त्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते त्या ठिकाणी मिळून घेतील, ते फॉलो करण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करू. आम्हाला सगळ्यांना इम्पॉर्टंट आहे एन डी एचा उमेदवार कोण आहे, त्या एन डी एच्या उमेदवाराच्या मागे जे आहे तिन्ही पक्ष खंबीरपणे उभे राहून त्यांचं काम करून जे आहे एन डी एचा उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी निवडून आणणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.